सर्वसामान्यांच्या मनात धनुष्यबाणच, देवळालीत शंभर टक्के सत्तांतर, बाबासाहेब मुसमाडे. सर्वसामान्यांच्या मनात धनुष्यबाण आहे. देवळाली नगर परिषदेत शंभर टक्के सत्तांतर होणार असून शिवसेनेचे सर्व नगरसेवक निवडून येतील, असा ठाम विश्वास शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार बाबासाहेब मुसमाडे यांनी व्यक्त केलाय. काल सायंकाळी देवळाली प्रवरा शहरात शिवसेनेच्या वतीने काढण्यात आलेल्या भव्य प्रचार फेरीदरम्यान ते बोलत होते. या प्रचार फेरीत गणेश भांड, प्रशांत मुसमाडे, अनंत कदम, केदारनाथ चव्हाण, प्रमोद बर्डे, बापूसाहेब मुसमाडे, सुनील कराळे, भाऊसाहेब पगारे, महेश मोरे, विक्रम फाटे, दिनेश कोकरे, ओंकार कोबरणे, अजय पगारे, युवराज लहानगे, वैशाली कोबरणे, आशाताई चव्हाण, प्रशांत कदम, सुरेखा मुसमाडे, निखिल गोपाळे, साधना शेडगे, लतिका गोपाळे, छाया सरोदे, सविता सरोदे, सोनाली खांदे, दीपक शेटे आदींसह शिवसेनेचे सर्व उमेदवार व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. महिलांची उपस्थिती विशेष लक्षणीय होती. मुसमाडे म्हणाले, आज नागरिकांना हाताने नाल्यांची सफाई करावी लागत आहे. निवडून आल्यानंतर गटार सफाई, रस्ते, पथदिवे यांसह सर्व मूलभूत प्रश्न प्राधान्यानं सोडवले जातील. प्रचार फेरीत मोठ्या प्रमाणात नागरिकांनी सहभाग घेतला. महिलांची लक्षणीय गर्दी पाहता शिवसेनेने प्रचार फेरीत प्रचारात आघाडी घेतल्याचं चित्र स्पष्ट झालं असून सर्व उमेदवार विजयी होतील, असा विश्वास पक्षाच्या नेत्यांनी व्यक्त केलाय. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
काय वाटतं आपल्याला?
अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. निश्चित अध्यक्षसह सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आहेत.
आपण शिंदे साहेबांच्या चिन्हावर लढत आहात. शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, त्याचा कसा प्रतिसाद मिळतोय आपल्याला?
शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे त्याचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. दोन हजार सोळा पासून जो रखडलेला विकास आहे तो नक्कीच आम्ही पूर्ण करणार आहोत. त्याचप्रमाणे आतापर्यंत लोक फक्त बोलतात आम्ही हे केलं ते केलं, पण आम्ही न बोलता करून दाखवणार आहोत. शिंदे साहेबांच्या माध्यमातून आमचे पूर्ण उमेदवारांना अध्यक्ष.
मतदारांच्या भावना परिवर्तनाच्या आहे आणि देवळाली प्रवरामध्ये परिवर्तन होणार आणि शिवसेनेचा नगराध्यक्ष असं जवळजवळ सगळेच नगरसेवक आमचे निवडून येणार आहेत.
बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. आपण निवडून आल्यानंतर का- कसं प्रोग्राम राहील आपला?
अ, प्रश्न खूपच प्रलंबित आहे आणि खूप मोठं तसं बघितलं तर आमच्या पुढे आव्हान आहे, परंतु नक्कीच एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व प्रश्न सोडवण्यात यशस्वी होणार आहोत.
देवळालीकरांना काय आवाहन करता तुम्ही?
आम्ही सर्व देवळाली प्रवरातील नागरिकांना आवाहन करणार आहोत, तर तुम्ही यावेळेस अ, शिवसेनेला संधी देऊन बघा. नक्कीच देवळाली प्रवराचे सग- सगळे प्रश्न सोडून देवळाली प्रवरा एक व्हिजन सिटी आपण बनवणार आहोत.
लोकांच्या मनात धनुष्यबाण आहे.
अं, सत्तांतर होईल असं वाटतं आपल्याला?
शंभर टक्के सत्तांतर होणार, शंभर टक्के. आमचे सगळे नगर नगरसेवक निवडून येणार.
प्रभागातील बरेच प्रश्न प्रलंबित आहे, आपल्याला त्याबद्दल लहान लोकांनी करून दिलेली आहे.
सगळे जाण करून दिले आम्ही, त्याचे व्हिडिओ अपलोड केले. नाले असू, गटारे असू, तुमल्याला लोक स्वतः काढताय तिथे, स्वतःच्या खर्चाने लाईट लावतात ते. आपल्याला ते सगळं स्वतः नगरपालिके थ्रू रस्ते, लाईट, त्यांच्या गटारी, सगळे सगळे प्रश्न सोडवायचे.
म्हणजे यांना परिवर्तन होणार?
शंभर टक्के परिवर्तन होणार यांना.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.